हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत कोथिंबीरच्या भाकरी. अतिशय ताजी अशी कोथिंबीर घेतली आहे, निवडून घेतली आहे आणि आता आपण ती बारीक चिरून घेणार आहोत. त्यानंतर 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये ठेवायची आहे आणि आता त्यासाठी लागणारा मसाला आपण तयार करूया. जास्त काही मसाले वापरलेले नाही, त्यामुळे इथे मी फक्त हिरवी मिरची आणि लसूण जाडसर वाटून घेतलेला आहे. किती तिखट हवं त्या प्रमाणात हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपण पीठ मळायला घेऊया. इथे मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. ज्वारीचं, नाचणीचं किंवा बाजरीचं पीठही वापरू शकतो. मी इथे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. पीठ चाळून झाल्यानंतर आपल्या आवडीनुसार मसाले टाकूया. मी 2 चमचे सफेद तीळ, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. हिरवी मिरची आणि लसूण जाडसर वाटलं होतं ते टाकून घेऊया. किती तिखट हवं त्यानुसार टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि थोडासा लाल मसाला सर्व टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपल्याला जर पीठ मळताना पाणी लागलं तर ते वापरायला. आता स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर ओली असल्यामुळे सुरुवातीला सुकं पीठ कोथिंबीरला चोळून घ्यायचं आहे. मग आपल्याला अंदाज येतो पाणी किती वापरायचं आहे ते. पाणी कमी पडलं तरच हे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी मसाल्याचं आहे ते इथे वापरायचं आहे पीठ मळण्यासाठी, आणि तेही कमी पडलं तर मग साधं पाणी टाकून छान असं चपाती किंवा भाकरीचं पीठ मळतं त्या प्रकारात पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन पीठ मळलं जातं. त्यानंतर हे 10 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर पुन्हा हे थोडंसं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भाकरी किती छोटी किंवा किती मोठी करणार आहोत त्यानुसार याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. असे केल्याने आपल्याला भाकरी करायला इझी जातात, फटाफट होतात. त्यानंतर आपण परातीमध्ये सुकं पीठ टाकायचं आहे आणि नॉर्मल भाकरी थापतो त्याप्रमाणे ह्या भाकरी थापून घ्यायच्या आहेत. कोणाला जर भाकरी थापायला जमत नसेल त्यांनी प्लास्टिकच्या बॅगवर तेलाचा हात लावून ह्या भाकरी थापून घ्यायच्या आहेत. प्लास्टिकच्या बॅगवरही ह्या भाकरी थापल्या जातात. त्यानंतर तवा गरम करून जसं आपण नॉर्मल भाकर टाकतो तव्यामध्ये तशी टाकायची आहे आणि पाण्याचा हात लावायचा आहे.
नंतर दोन्ही साईडने भाकर छान भाजून घ्यायची आहे. इथे आपण तेल, तूप किंवा बटर वापरू शकतो. दोन्ही साईडने छान तेल, तूप किंवा बटर लावून भाकर भाजून घ्यायची आहे. बघा किती छान आपली भाकर दिसत आहे. याप्रमाणे सगळ्या भाकरी करून घ्यायच्या आहे. या भाकरी तुम्ही चटणी किंवा सॉसेस बरोबर खाऊ शकतात नाश्त्यामध्ये किंवा एखाद्या कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकतात. अतिशय पौष्टिक अशा भाकरी असतात. या पौष्टिक भाकरी तुम्हाला जर आवडल्या असेल तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.